Good morning friends, सुप्रभात, ओम साईराम. तर फ्रेंड्स, सकाळचे सात वाजलेत. मला उठायलाही लेट झालं आहे आणि मुलांचं टिफिनही बनवायचं आहे. मुलांना शॉर्टकट देणार आहे, चपाती आणि चटणी, शेंगदाण्याची चटणी. त्याच्यामुळे थोडी स्वयंपाकाची अशी काही घाई नाही आहे मला. आणि त्यात मला आज थोडंसं बोलायला त्रास होतो आहे, कारण माझ्या हिरड्या दुखतात. माझ्या हिरड्या मला सुजल्यासारखे वाटतात, मला दुखते फ्रंटला. हे फ्रेंड्स, वाजलेत पावणे नऊ आणि साडेनऊ पावणे दहापर्यंत मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, म्हणून मी व्हिडिओ एडिट करायला बसलेली आहे. माझी देवपूजा वगैरे सर्व झाले. लाईट लावायचं विसरली मी आज, आता लाईट लावते आणि सोबत सोबत मी नाश्ताही करते. तर या फ्रेंड्स नाश्ता करायला. मी पटकन व्हिडिओ एडिट करते आणि साडेनऊ पावणे दहापर्यंत व्हिडिओ अपलोडही करते. तो व्हिडिओ नक्की बघा. हे फ्रेंड्स, घरातले बाकीचे सर्व कामं केले, व्हिडिओ एडिट केला आणि व्हिडिओ अपलोडलाही लावला आणि आपला व्हिडिओ आलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट्समध्येही सांगा. व्हिडिओ कसा आहे तेही मला कमेंट्समध्ये सांगा. शेवची भाजी कशी झाली तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर फ्रेंड्स, अकरा वाजत आले आहेत, भरपूर वेळ झाला आहे. मला आज कार्तिकच्या स्कूलमध्ये पण जायचं, त्याचा आज ओपन डे आहे. तर त्या अगोदर मी स्वयंपाक वगैरे करून घेते, बाकीची पण कामं करते आणि मग नंतर त्याच्या स्कूलमध्ये जाते. पावणे दोन वाजेला त्याचं ओपन डे आहे, दीड वाजेला त्यांची स्कूल सुटेल. तर तोपर्यंत सर्व कामं आवरून मी बसते. ऑलमोस्ट माझे सर्व कामं झाली आहेत, फक्त मला स्वयंपाक करायचा आहे. तर आता मी लागली स्वयंपाकाला. मी आता इथे घेतलेत लसूण निवडायला. तर मी आज बनवणार आहे मसाल्याची वाटाण्याची भाजी, पोळ्या आणि थोडासा भात. हे फ्रेंड्स, हे आहेत पांढरे वाल. तर यांना मी आता कोमट पाणी, इथं कोमट पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी यांना टाकणार आहे भिजण्यासाठी. संध्याकाळपर्यंत हे छान फुलून येतील आणि संध्याकाळनंतर मी याच्यातलं पाणी काढून यांना फक्त झाकून ठेवेल. मग उद्या सकाळी याला छान बारीक बारीक कोंब येतील आणि जेव्हा त्यांना कोंब येतात तेव्हा थोडंसं कोमट पाणी याच्यात टाकून तसंच ओल्या याच्याने ह्याचे साल काढायचे. इतकी टेस्टी भाजी लागते ना, नक्की एक वेळा ही भाजी बनवून बघा आणि टेस्ट करून बघा. मी ह्याची रेसिपी तुमच्यासाठी नक्की बनवेल. फ्रेंड्स, वालाची भाजी खूप छान बनते, खूप यम्मी बनते.
चपातीपेक्षा भातासोबत खूप छान लागते. तर तुम्ही नक्की एक वेळा वालाची भाजी बनवून बघा, खूप टेस्टी बनते. मला जर पॉसिबल झालं तर मी याची रेसिपी बनवेल, तुमच्यासाठी अपलोड करेल. आणि हा फ्रेंड्स, आज दुपारी एक वाजेच्या जवळपास हादग्याच्या फुलांच्या भाजीची रेसिपी येईल, तर ती पण बघायला विसरू नका आणि त्यालाही भरपूर प्रेम द्याल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हे फ्रेंड्स, माझी सर्व कामं झालेली आहेत. मुलांचं स्कूलही सुटण्याचा टाईम सुटला, ॲक्च्युली त्यांचं स्कूल तु सुटलं असेल, ते आता घरी येतील. आणि मला जायचं आहे, कार्तिकचा आज ओपन डे आहे म्हणून स्कूलमध्ये. आणि आम्ही आत्ताच शिर्डीचा सेकंड पार्ट जो आमचा अपलोड करायचा होता तो एडिट करत होतो आणि आता तो अपलोडही केला जाईल. तर तुम्ही जर तो ब्लॉग नसेल बघितला तर मी ह्या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देईल, तर नक्की तो ब्लॉग बघा. त्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्या चॅनलवरती आमचे फक्त ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग येतात, तुम्हाला नक्की छान वाटतील. फ्रेंड्स, इथं कार्तिक बसलाय गाजर घेऊन. तो आता गाजर किसायला घेणार आहे, कारण आम्हाला खायचा आहे गाजरचा हलवा.
मीठा मीठा.
कोण कोण किसणार आहे?
हम तीनों.
तर चला आपण गाजरच्या हलव्याची तयारी करूया.
तर गाईज, इथं गाजर किसण्याचं काम चालू आहे. मम्मी गाजर किसते आणि दादा साल काढून मम्मीला देतोय. इथं सगळी गाजरं ठेवल्यात, मम्मी किसते.
बहुत कम है.
इथं काम चालू आहे आणि इथं पण काम चालू आहे. आता थोडा वेळ पहिले मी काम करत होतो, पर आता मी सोडून टाकलं. आता दादा करतोय, त्यानंतर परत मी जाईन. आणि पप्पा इथं आपले काम करून आले आहेत. माग अजून काम आहे त्यांचा, पण आता ते आले थोडा वेळ बघायला की काय आमचं काम चालू आहे.
नीट खसा रे.
नीट घासू,
नीट गाजर खिसा.
किसू आणि तुम्ही काय कराल
हम्म.
हा हलवा.
सुपरवाईज सुपरविजन करेल.
आणि वाटीत घेऊन खाल.
मग.
तुम्हाला नाही देणार आम्ही. तुम्ही तुम्ही काहीच काम करू लागत नाही ना आम्हाला गाजर किसण्यात, तुम्हाला नाही देणार आम्ही. हे फ्रेंड्स, माझे गाजर किसून झालेले आहेत. आता मी गाजरचा हलवा करायला घेते. गाजरचा हलवा करण्यासाठी मी घेतले तूप, काजू घेतलेत क्रश करून, सॉरी बदाम घेतलेत क्रश करून आणि काजूही घेतलेत क्रश करून. याच्या व्यतिरिक्त मी काहीच टाकणार नाही, कारण विलेची आर एन विवेलला आवडत नाही म्हणून मी ते टाकणार नाही. तर आता बनवूया गाजरचा हलवा.
हे फ्रेंड्स, माझा गाजरचा हलवा बनवून झालेला आहे.
आणि माझं टेस्ट पण करून झालंय, खूप भारी बनलंय हलवा.
Thank you. तर माझा गाजरचा हलवा बनवून झाला आहे. आता हे रेडी होत आहेत, यांना क्लासला सोडायला जायचं आहे. सहाला फक्त पाच मिनटं कमी आहेत आणि मीही यांना क्लासला सोडल्याच्या नंतर मीही पार्लरमध्ये जाईल. लिलेश त्यांचं ऑफिसचं काम करतील, सात वाजेपर्यंत ते पण फ्री होतील आणि सातला फ्री झाल्यानंतर घरामध्ये थोडंसं आवर सावर करतील. तर आत्ता आम्ही जातोय, मी येईल आठ वाजेपर्यंत, मुलं येतील नऊ वाजेपर्यंत घरी. तुमचा नऊ वाजेपर्यंत क्लास असेल आज?
हा?
हो. माझं ब्लाऊज स्टिच करून झालेलं आहे. असं थ्री फोर स्लीव्जमध्ये मी ते स्टिच केलेलं आहे. त्याची बॉर्डर खूप सुंदर होती, त्याच्यामुळे थ्री फोर खूप छान दिसलं असतं म्हणून मी थ्री फोर शिवलं आहे. आणि सिम्पल राऊंड नेक आहे, बॅक साईडने पण सिम्पल राऊंड नेक आहे. तर माझं हे ब्लाऊज तर कंप्लीट झालं आहे. फ्रेंड्स, माझा घरी जायचा टाईमही झालेला आहे, तर मी पॅकिंग करते आणि घरी जाते. रीना ऑलरेडी गेलेली आहे, तिचा सात वाजेचा टाईम असतो, तर ती कधी कधी थांबते माझ्यासोबत साडेआठ नऊ वाजेपर्यंत, पण आज तिला बाहेर जायचं होतं म्हणून ती गेली. आता मी पण पॅकिंग करते आणि मीही जाते. मुलांना क्लासमध्ये घ्यायला जायचं आहे, पहिले त्यांना घेते आणि मग घरी जाते.
हे फ्रेंड्स, मी पार्लरमधून घरी आली, मुलांनाही क्लासमधून घरी घेऊन आलेली आहे. आता आमचा डिनर प्लॅनिंग आहे पास्ता. आम्ही पास्ता बनवणार आहेत.
तुझा मी काम केलं.
तर आमचा पास्ता इथं रेडी आहे. आता आम्ही जेवायला बसू, तर तुम्ही पण या जेवायला. हे फ्रेंड्स, आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. बाकीचे पण सर्व कामं माझी झालेली आहेत. आता झाला आहे झोपायचा टाईम, खूप उशीर झाला आहे, साडे अकरा वाजलेत. आम्ही टी व्ही बघत होतो, मुलं झोपून गेलेली आहेत. लिलेशही झोपतायत. झोपले का?
येस.
असं उठून विचारायचं, कोणी झोपलं असलं ना की त्यांना असं उठवायचं, झोपलेत का? तर फ्रेंड्स, हा होता आजचा दिवस. आजचा दिवस माझा इथंच संपतोय. आता मी मस्त झोपणार आहे. ब्लॉगही मी इथंच एंड करते. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.